नवापूर तालुक्यातील श्रावणी येथे लग्नात झाड व रेडीमेड मशरूम बॅग भेट. झाड व रेडीमेड मशरूम बॅग देऊन आरोग्याचे व पर्यावरणाचे महत्त्व देत अनोखे उपक्रम. नवापूर तालुक्यातील श्रावणी येथील मुकेश बकाराम भोये, कृषी पर्यवेक्षक यांची सुकन्या अनुराधा भोये व रोहिदास देशमुख यांचा चिरंजीव शरद देशमुख वडदा या लग्नात झाड व रेडीमेड मशरूम बॅग भेट देऊन मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे, लीलाताई वसावे लग्नात झाड व रेडीमेड मशरूम बॅग देऊन आरोग्याचे व पर्यावरणाचे महत्त्व वधूवरास सांगितले आणि वृक्षारोपण करण्यास प्रोत्साहन तसेच पर्यावरणबाबत जागृती होत. यामुळे लोकांमध्ये पर्यावरणाचे संरक्षण करण्याची आणि आरोग्य सांभाळण्याची जबाबदारीची भावना वाढते. या पर्यावरण महत्त्वाचे अधोरेखित केले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.